हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही गावावरून आलेलो आहे आणि गावावरून काय काय आणलं हे आज मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर सर्वात पहिले तर हा मसाला आणलेला आहे, घरचा बनवलेला आहे, माझ्या बहिणीने बनवलेला, तो मी घेऊन आलेले आहे थोडासा. यामध्ये बाजरीचं पीठ आहे, घरून दळून आणले. याच्यामध्ये आहे गव्हाचं पीठ, सगळं थोडंसं दळून आणलेलं आहे, कारण खूप दिवस राहिलं, 15 दिवस, त्यामुळे घरी इथं काही शिल्लक नव्हतं आणि आल्यावर लगेच जमणार नाही, त्यामुळे दरवेळेस गेलो की थोडंसं दळून आणतो. तर हे कांदे आणलेले आहे थोडेसे, हे मामाने दिलेले आहे. सासरी होतो आणि असेच मामाच्या इथे जाऊन आलो सुट्टी असल्यामुळे, तेव्हा मामाने हे मम्मीची इथं आणून ठेवलेले, तेव्हा हे कांदे घेऊन आलेलो. त्यानंतर याच्यामध्ये आहे बाजरी, तर ही आमची घरचीच आहे, धान्य आम्ही कधीच विकत घेत नाही. बाजरी घेऊन आलेलो आहे घरचीच असल्यामुळे आणि आमच्या घरी बाजरी पिकते, त्याच्यामुळे मी ही बाजरी घेऊन आलेली आहे थोडीशी. आणि त्यामध्ये आहे गहू. हे गहू शक्यतो पाणी असेल तरच आमच्या घरी पिकतो, परंतु यावर्षी नव्हता गहू आमचा आणि हे गहू त्यांच्या मावशीकडून आणलेले आहे. एवढं सर्व साहित्य आम्ही गावावरून घेऊन आलेलो आहे. तुम्ही विचार करत असाल बाईकवर गेलो आणि एवढं सर्व साहित्य कसं आणलं, तर ही सर्व आम्ही गोणीमध्ये पॅक करून ठेवलेलं. सकाळीच आम्ही निघलेलो बाईकवर आणि संध्याकाळी आमच्या गावाकडून गाडी येते, त्यामध्ये घरच्यांनी ही गाडीत गोणी टाकून दिलेली. त्यानंतर मिस्टर रात्री घेऊन आलेले आहेत. आणि ह्या मिरच्या आणि वांगेही गावावरून आणलेले आहेत. तर हे आम्ही बाईकवर येताना जागा होती म्हणून घेऊन आलेलो, हे थोडंसंच होतं. तर चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. चॅनलला असंच कनेक्टेड राहा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. Bye bye.